हा जो खास पदार्थ आहे हा लहान मुलांपासून ते आजी आजोबांपर्यंत सगळ्यांना चालणारा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गरमीमध्ये एकदम उत्तम आणि कॅल्शियमने भरलेला पदार्थ आहे. मगापासून मी हा पदार्थ हा पदार्थ असं म्हणते, तर या पदार्थाला नाचणीचं आंबील असं म्हणतात. आता तुमच्या घरात जर आजी आजोबा असतील तर त्यांना किंवा तुम्हालाही हा पदार्थ माहीत असेल किंवा याला दुसरं काहीही नाव असू शकतं. तुमच्याकडे काय म्हटलं जातं हे मला कमेंटमध्ये कळवा. आता हे नाचणीचं आंबील कसं बनवायचं, तर इथे मी आपलंच प्रचिराज फूडचं नाचणी सत्व घेतलं आहे. एका बाउलमध्ये दोन चमचे नाचणी सत्व आणि थोडंसं पाणी घालून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दुसरीकडे एका पॅनमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि पाणी गरम झाल्यानंतर जे आपण मिक्स केलेलं नाचणी सत्व होतं ते त्यामध्ये ओतून काही वेळ शिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित शिजल्यावर त्यामध्ये एक वाटी दही ॲड करायचं आहे आणि दही पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दही मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये जितकं पातळ कन्सिस्टन्सी पाहिजे तितकं त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता हे जर तुम्हाला नाचणी सत्व खरेदी करायचं असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर डी एम करू शकता किंवा मी स्क्रीनवर जो नंबर दिला तिथे तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. इथे नाचणीचा आंबील तयार झाला आहे. तुमच्यापैकी किती जणांना आवडतं मला कमेंट करून नक्की कळवा. Thank you.